आम्हाला दोघांनाही भरघोस मताने विजयी करा. बॅटच्या बॅट आणि फॅन ह्या दोन चिन्हांवर बटन दाबून तुम्ही सर्वांनी आम्हाला प्रचंड बहुमताने विजयी करा.
आज आज आजपर्यंत ते सगळ्यासाठी धावले, आज आम्ही बी त्यांच्या पाठीशी आज उभं राहून त्याच्या मागे धावणार आहे आम्ही. त्यांचं कुटुंब सगळं सगळा सगळा परिवार आमच्या मागे उभा राहणार आहे. सगळे काय आमच्या काही भांडणं म्हणा तरणं म्हणा त्यांनी आमच्या आमच्यासाठी त्यांनी अर्ध्या अर्ध्या रात्री मिठाई येणारे माणसं आहेत.
अक्षरशः गुडघ्या एवढं पाणी साचलेलं होतं. कोणीच इथं इथं एवढे नगरसेवक होते, कोणीच आलं नाही. हे अक्षरशः तिथं आले, आमचं पाणी सर्व काढून दिलं. काही कोणतंही संकट असं त्यांची पूर्ण, तेच नाही तर त्यांची पूर्ण फॅमिली अर्ध्या रात्री आमच्यासाठी धावून येत असते. त्यामुळे मी सगळ्यांना हेच.
ज्यावेळेस माझ्या वडिलांवर जी वेळ होती, म्हणजे ज्यावेळेस माझी सावली हरवणार होती, ज्यावेळेस माझं छत जाणार होतं, त्यावेळेस जे ही जनता माझ्या पाठीमागे उभी उभी होती, ज्या जनतेने माझ्याशी जे जे मला तो प्रतिसाद दिला, या जनतेने जे माझ्या पाठीमागे जी जनता उभी होती त्या जनतेचं मी ऋण कधीच फेडू शकत नाही. ह्या परिसरातला एक कुटुंबातला सदस्य म्हणून ही जी जनता आहे, माझ्याबरोबर जे वयस्कर आहेत, जे बालमित्र आहेत माझे आणि जे माझे ज्येष्ठ आहेत ते माझ्या सोबत आहेत. आणि हा हे प्रेम बघून मला असं मन भारावून आल्यासारखं होतं.
शिर्डी नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसच्या निमित्तानं निवडणुकीला सामोरे जाणाऱ्या उमेदवारांचा प्रचार आता शिगेला पोहोचला असून अनेक प्रभागांमध्ये महायुतीच्या उमेदवारांसमोर प्रामुख्याने अपक्ष उमेदवारांचे आव्हान उभे राहत असल्याचं चित्र आहे. अपक्ष उमेदवारांनी देखील प्रचारात आघाडी घेत कडवे आव्हान उभे केले. प्रभाग क्रमांक तीन मधील अपक्ष उमेदवार अजिंक्य संतोष वाघ यांच्या प्रचार फेरीला आज उदंड प्रतिसाद मिळत असून महिला भगिनी, चिमुकली मुले, तरुण तरुणी आणि प्रामुख्यानं वयोवृद्ध आजी देखील या प्रचार फेरीला हजेरी लावत उत्साहात प्रचार करत असल्याचं दिसून आलंय. प्रभागात सर्वत्र घोषणाबाजी आणि मतदारांच्या गाठीभेटी घेत असताना मतदारांमध्ये देखील मोठा उत्साह पाहावयास मिळाला. तर अजिंक्य वाघ यांना प्रभागातील अनेक ठिकाणी महिलांनी आवर्जून औक्षण करत विजयासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी मात्र तरुण तरुणींसह वयोवृद्ध आजींनी प्रचारात नाचत गाणे म्हणत सहभाग घेतल्याचं दिसून आलंय.
मी अजिंक्य संतोष वाघ प्रभाग क्रमांक तीन मधून उमेदवारी करत आहे, अपक्ष उमेदवारी करत आहे आणि जो जनतेचा प्रतिसाद होता आपल्याप्रती त्या प्रतिसादाला अनुसरूनच आपण उमेदवारी केलेली आहे. माझा माझी जी निशाणी आहे तो छताचा पंखा आहे आणि ज्या पद्धतीने जो आपल्याला प्रतिसाद होता प्रभागामध्ये त्या प्र प्रतिसादामुळेच आपण हे पाऊल उचललेलं आहे आणि आपण उमेदवारी केलेली आहे. तसं बघायला गेलं तर जे प्रभागातली जी परिस्थिती आहे ती एकदम म्हणजे अंतर्गत जे रस्ते आहेत त्याची दुरवस्था झालेली आहे, जे स्ट्रीट लाईट आहेत काही बंद आहेत त्याचं पण काम आहे आणि ड्रेनेज लाईन असेल किंवा जे आपण महिला सशक्तीकरण म्हणतो त्या पद्धतीने पण आपण त्याच्यावर सुद्धा देखील आपण काम करणार आहोत. आणि प्रतिसाद म्हणणं म्हणायला गेलं तर प्रतिसाद असा आपल्याला आहे की सर्वांचं म्हणणं आहे आपल्याला एक स्थानिक उमेदवार पाहिजे, आपल्याला प्रभागातला उमेदवार पाहिजे आणि त्या प्रभागातला उमेदवार उमेदवार पाहिजे म्हणूनच आपण ही उमेदवारी केलेली आहे. गेल्या पस्तीस वर्षापासून माझे वडील सन्माननीय संतोष संपतराव वाघ हे दत्त जयंती उत्सव साजरा करतात आणि गेल्या पंधरा वर्षापासून आम्ही देखील जो नवरात्र उत्सव असतो त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही देखील नवरात्र उत्सव एक भव्य दिव्य स्वरूपात साजरा करत असतो. आणि त्या अनुषंगाने आमच्या पाठीमागे जे पाठबळ आहे, ही जी सर्वसामान्य जनता आहे तिचं जे पाठबळ आहे तेच पाठबळ आम्ही पुढे घेऊन चालणार आहोत. जो प्रतिसाद आहे तो देखील चांगला आहे आणि तुम्हाला सांगू इच्छितो की जी जनता आहे ती नक्कीच आमच्या संघ असेल आणि आम्हाला प्रचंड मतांनी विजय करतील अशी मी अपेक्षा करतो. आज आम्ही जी प्रचार फेरी घेतली आहे, त्या प्रचार फेरीत असं दिसून आलं की ठिकठिकाणी माझं जे औक्षण झालं, हे जे औक्षण जे झालं ते असं वाटतंय की मी विजयच घेऊन औक्षण झालेलं आहे आणि मी हा विजयच माझा समजतो की जे जी जनता माझ्या बरोबर आहे, ती जनता जी माझ्यासोबत चालत आहे, त्याच जनतेला मी अनुसरून सांगतो की हा माझा एक विजयच आहे. मी ह्या परिसरातला एक कुटुंबातला सदस्य म्हणून ही जी जनता आहे, माझ्याबरोबर जे वयस्कर आहेत, जे बालमित्र आहेत माझे आणि जे माझे ज्येष्ठ आहेत ते माझ्यासोबत आहेत आणि हा हे प्रेम बघून मला असं मन भारावून आल्यासारखं होतं. कारण ज्यावेळेस माझ्या वडिलांवर जी वेळ होती, म्हणजे ज्यावेळेस माझी सावली हरवणार होती, ज्यावेळेस माझं छत जाणार होतं, त्यावेळेस जे ही जनता माझ्या पाठीमागे उभी उभी होती, ज्या जनतेने माझ्याशी जे जे मला तो प्रतिसाद दिला, या जनतेने जे माझ्या पाठीमागे जी जनता उभी होती त्या जनतेचं मी ऋण कधीच फेडू शकत नाही. हे जनतेचं मी ऋण फेडू शकत नाही, पण मला त्यांचं ऋण कमी करता येईल, मला त्यांचं ऋण कमी कसं करता येईल याच्यासाठी मी हा शंभर टक्के प्रयत्न करणार आहे. आणि शक्य ते ऋण तर कमी होणारच नाही, पण मी शंभर टक्के ही जी जनता उभी होती माझ्या पाठीमागं, या जनतेच्या अनुसरूनच या जनतेला जो मी विश्वास जनतेने माझ्या पाठीमागे दिलाय तो विश्वास मी कधीच तडा जाऊन देणार नाही आणि मी विजय होऊ नाही होऊ या जनतेसाठी आयुष्यभर धावत राहील ही मी ग्वाही देतो. आणि माझ्यासाठी जे पळतायत, माझ्यासाठी जे धावतायत, माझ्यासाठी माझ्या प्रचार फेरीत जे आलेले आहेत, मी त्यांचे सर्वांच्या मनापासून आभार व्यक्त करतो आणि माझ्यासाठी आणि मला ज्या प्रचंड बहुमतांनी विजय करून देतील अशी मी अपेक्षा यांच्या चरणी, साईबाबांच्या चरणी आणि मतदार राजांच्या चरणी करतो.
नमस्कार, मी हे सांगू इच्छिते की आमचे भाऊ इथं म्हणजे मत म- मतदानासाठी उभे राहिलेले. मी सगळ्यांना हे सांगू इच्छिते की त्यांना भरपूर मतांनी निवडून द्यावे, कारण की त्यांचे कार्य पाहून आजपर्यंत आम्हाला सुद्धा आनंद झालेला आहे. ते सगळे रस्ते काही असो, काही कोणतंही संकट असो, त्यांची पूर्ण तेच नाही तर त्यांची पूर्ण फॅमिली अर्ध्या रात्री आमच्यासाठी धावून येत असते. त्यामुळे मी सगळ्यांना हेच सांगू इच्छिते की त्यांना चांगल्या मतदान मतदानाने मतदान करावं.
ओम साईराम. प्रभाग क्रमांक तीन मधील माझे भाऊ अजिंक्य वाघ यांना प्रचंड मतांनी पंखा ह्या चिन्हाला बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा, बस एवढंच जनतेकडून अपेक्षा आहे. ते निवडून द्यायचं कारण असं, कारण हे हा हे व्यक्ती जे आमचे भाऊ आहेत ते अर्ध्या रात्री गोरगरिबांना मदत करतात, त्यांच्यासाठी धावून जातात. आम्हाला असंच कुणीतरी आमच्या हक्काचा माणूस पाहिजे. प्रतिसाद हेच काही हे हे त्यांच्यासाठी केव्हाही धावून उभे राहतात ना, केव्हाही धावून जातात, त्यांचे प्रत्येक संकटात ते उभे राहतात. आम्हाला सगळ्यांना भावी असंच उमेदवार पाहिजे. हे सगळे आम्ही जेवढे पण आलेलो आहोत, आम्ही प्रेमापोटी आलेलो आहोत, माणुसकी ह्या नात्याने आलेलो आहोत. गोरगरिबाच्या कल्याणासाठी भाऊ निवडून यावे ही आमची नम्र विनंती.
येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण?
शिवाय आहेच कोण?
येऊन येऊन येणार कोण?
पंख्याशिवाय आहेच कोण?
अक्षरशः गुडघ्या एवढं पाणी साचलेलं होतं. कोणीच इथं इथं एवढे नगरसेवक होते, कोणीच आलं नाही. हे अक्षरशः तिथं आले, आमचं पाणी सर्व काढून दिलं. तेव्हा त्यांच्याही टिपऱ्या चालू होत्या, पण त्यांनी पहिले आमच्या घरातलं पाणी काढलं, मग त्यांच्या ग्राउंडचं पाणी काढलं. आमचा हक्काचा माणूस हा आमचा भाऊ. आम्ही सगळ्यांना सांगू इच्छितो का यांना मत द्या आणि आपला हक्काचा माणूस म्हणून आपल्यासाठी उभा राहील म्हणजेच आपला भाऊ.
अजिंक्य भाऊ आतापर्यंत इथून पुढे काही इथून बा काही उभे राहिले नाही ते, पण तरी त्यांनी सगळं काही केलेलं आहे. पाणी नसलं तर त्यांनी बोलवायचं, पाणी जर नळा पाणी आलं तर त्यांनी फोन करून सांगायचं, सगळं काय व्यवस्थित ते करी द्या. त्यांच्या मागे आम्ही उभे आहे आणि आम्ही त्याला निवडून देणार आहे. आणि आमचा आम आमचा फॅनला शिक्का मारून देणार आहे आम्ही. आमचा फॅन येणारच आहे. त्यांचं कुटुंब सगळं सगळा सगळा परिवार आमच्या मागे उभा राहणार आहे. सगळे काय आमच्या काही भांडणं म्हणा तरणं म्हणा त्यांनी आमच्या आमच्यासाठी त्यांनी अर्ध्या अर्ध्या रात्री मिठाई येणारे माणसं आहेत. लग्न कार्यामध्ये सगळे काय आम्हाला सहकार्य करणारे माणसं त्याचे आम्हाला सहकार्य करते ते कायम. निम्या रात्री म्हणा तिम्या रात्री म्हणा काय जर संकट आले लगेच त्यांनी धावून यायचं आमच्यासाठी. आमचे सगळे रस्ते कार्य सगळे काही जर पाणी नसलं काही नसलं ते आमच्यासाठी सगळं काही करते. आज आज आजपर्यंत ते सहसाठी धावले, आज आम्ही बी त्यांच्या पाठीशी आज उभं राहून त्यांच्या मागे धावणार आहे आम्ही. आम्ही आम्ही पंख्याचं बटन दाबून त्यांना निवडून देणार आहे, त्यांच्यासाठी उभे राहणार आहे.
तीच अपेक्षा आपल्याला का सदैव पाऊल पुढं पुढं पडणे त्याच्यात यशस्वी होणे. त्या रात्रीला हाका दिलेला वय वा दिलेला हाका आहे असं. आणि आनंद आहेच ना मग तो आनंद असा फक्त शब्दांचा आहे किंवा जिडं जिडं धावून येत्या, जिडं जिडं हाक्याला उभे राहत्या त्याचाच आनंद आहे. दिल्या घेतल्याचं कुठंच काही नाही. दिल्या घेतल्याला माणूस मोठं होत नाही, दिल्या घेतल्याना जन्मभर पुरत नाही. फक्त हे स्वभाव आणि त्याचे गुण आणि त्याच हे पाहून आपल्याला तेवढा आनंद लुटता येतो.
नमस्कार सगळ्या मतदारांना माझा नमस्कार. माझं नाव शीतल गणेश गोंदकर, प्रभाग क्रमांक तीन मधून माझी उमेदवारी आहे. आपण अपक्ष उमेदवारी करतोय आणि माझं चिन्ह हे बॅट असणार आहे आणि आपल्या सोबतच उमेदवार असणारे अजिंक्य वाघ, त्यांचं चिन्ह फॅन असणार आहे. तर माझ्या सगळ्या मतदारांना एकच विनंती आहे की आम्हा दोघांनाही जास्तीत जास्त मताने तुम्ही निवडून द्या, ही सगळ्यांना विनंती करते. आपल्या प्रभागातील जे अडीअडचणी आहेत, रस्ते असतील, ड्रेनेज सिस्टीम असेल, पाण्याचे प्रॉब्लेम, लाईटचे प्रॉब्लेम, ह्या सगळ्या अडीअडचणी आम्ही जाणून घेतलेल्या आहेत आणि याच्या आधी आम्ही कामं केलेलीच आहेत. इथून पुढेही आम्ही त्या अनुषंगाने आम्ही पुढे काम करणारच आहोत. जनतेच्या आग्रहास्तवच आम्ही आज आम्ही उमेदवारी करतोय आणि आम्ही जनतेच्या सेवेसाठीच आज आम्ही इथे उमेदवारी केलेली आहे आणि त्यांची सेवा करणार हे आम्ही आश्वासन तुम्हाला नक्की देतोय. आज आपण जी आपल्या सोबतची जी जनता बघतोय ही आमच्या प्रेमापोटी आलेली जनता आहे. ही कुठल्याही पैशाने किंवा कशाही पद्धतीने आलेली नाहीये, ही आमच्यासाठी आलेली जनता आहे. आणि आज त्यांचा उत्साह पाहून आम्हाला असं वाटतंय की आजच आमचा विजय झालेला आहे. जनतेला एक सर्वसामान्य व्यक्ती उमेदवार म्हणून पाहिजे होता आणि आज त्यांच्या प्रतिसादावरून आपण बघतच असाल की त्यांना आमची उमेदवारी ही किती योग्य वाटतीये हे तुम्हाला त्यांच्या प्रतिसादावरूनच दिसत आहे. आणि एक सर्वसामान्य जनतेतला उमेदवार जी त्यांची अपेक्षा होती ती आपण पूर्ण केलेली आहे. पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती की तुम्ही आम्हाला दोघांनाही भरघोस मताने विजयी करा. बॅटच्या बॅट आणि फॅन ह्या दोन चिन्हांवर बटन दाबून तुम्ही सर्वांनी आम्हाला प्रचंड बहुमताने विजयी करा. आणि आज आलेल्या आपल्या सगळ्या माता भगिनींना, जनतेला आमचा खूप खूप धन्यवाद की त्यांनी आमच्यासाठी वेळात वेळ काढून आमच्यासोबत फेरीला हजर राहिले.
नमस्कार. श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेचे आणि आनंदाची आत्मानुभूती. पाच एकरमध्ये शंभर टक्के लीगल सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित बारा मीटर आणि पंधरा मीटर डी पी रोड लगत विकसित प्लॉट्स. आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर. साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.
आता साईंच्या नगरीत साकारणार अगदी अल्पदरात तुमचे स्वप्नपूर्तीचे घर. साई प्रसाद नगर, शंभर टक्के लीगल प्लॉट, विश्वासार्ह गुंतवणूक. साई समाधी मंदिरापासून फक्त पाच मिनिटे अंतरावर. प्रशस्त रस्ते, स्ट्रीट लाईट्स, बस स्टॉप, शाळा, बाजार आणि बँक सर्व काही जवळ. तर त्वरा करा, थोडेच प्लॉट शिल्लक. तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षित गुंतवणुकीची सुवर्ण संधी. एक वेळ नक्की भेट द्या. संपर्क करा श्री प्रसाद गोंदकर पाटील, चौऱ्याण्णव वीस शून्य पाच एक्क्याण्णव एक्क्याण्णव किंवा श्री दत्तात्रय सोमवंशी शहाण्णव एकोणनव्वद पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव, साई प्रसाद नगर, शिर्डी.